नमस्कार, खास रक्षाबंधनसाठी स्पेशल अशी रेसिपी माझ्या भावाने केलेली आहे. चला तर मग या खोबऱ्याच्या वड्या कशा केलेल्या आहेत त्यांनी ते बघूयात.
एका कढईमध्ये दोन ते तीन चमचे तूप घेतलेलं आहे. ओलं नारळ इथं आपण घेतलेलं आहे. साधारण एक दीड वाटी इथं ओलं नारळ घेतलेलं आहे. मिक्सरमध्ये बारीक करूनच घेतलेलं आहे. तुम्ही किसून देखील घेऊ शकता, पण शक्यतो मिक्सरमध्ये पटकन असं बारीक होतं. आता हे आपण चार ते पाच मिनटं परतून घेऊयात. हा जो ओला नारळ होता तो आपण मिक्सरमध्ये बारीक करायच्या आधी त्याचा जो मागचा भाग आहे तो काढून घेतलेला आहे आणि मग मिक्सरमध्ये बारीक केलेला आहे. त्यामुळे असं पांढरं शुभ्र असं आपलं नारळ दिसतंय. आता तो यामध्ये दुधावरची साय घालतोय. हे स्किप केलं तरी चालेल. आणि एक लक्षात ठेवायचं आहे, बारीक गॅसवरच आपल्याला हे सतत एकसारखं हलवत राहायचं आहे. आता बरोबर एक वाटी साखर त्यांनी इथं वापरलेली आहे. साधारण दीड वाटी नारळाचा किस होता, त्यासाठी एक वाटी साखर वापरलेली आहे. साधारण एक दहा ते बारा मिनटं आपल्याला हे एकसारखं हलवत राहायचं आहे, अगदी बारीक गॅसवरच. सगळ्यात शेवटी वेलची पूड घालून हे मिक्स करून घ्यायचं आहे. मिश्रण जसं जसं एकजीव व्हायला लागेल तेव्हा समजून घ्यायचं की हे मिश्रण वडीसाठी तयार आहे. आता एका प्लेटला तूप लावून घेतलेलं आहे मी इथे. आपण त्यामध्ये आपल्या वड्या थापून घेऊयात. वडी थापायच्या आधी मिश्रणामध्ये आपण दोन चमचे तूप घालणार आहोत. गॅस बंद करूनच तूप घालून हे मिक्स करून घ्यायचे. थोडीशी छान चमक येते वडीला. आता हे आपण प्लेटमध्ये घालूयात आणि व्यवस्थित थापून घेऊयात. तुम्हाला जसं सोपं असेल त्या प्रकारे आपण थापून घेऊयात. त्यांनी वाटीला खालून थोडंसं तूप लावलं होतं आणि व्यवस्थित असं वरून दाबून घेतलेली आहे वडी. आणि थोडासा सुकामेवा यावर घालायचा आहे. आणि हे मिश्रण गरम असतानाच आपण हे वड्या कट करून घेणार आहोत. अगदी सोप्या पद्धतीने होणारी ही Naralchi vadi नक्की तुम्ही पण ट्राय करून बघा. आता हे व्यवस्थित कट करून आपण फ्रीजमध्ये सेट करायला ठेवूयात. मी पटकन सेट व्हावी यासाठी फ्रीजमध्ये ठेवलं होतं. आपण नॉर्मल टेम्परेचरवर ठेवली तरीही चालेल. तर साधारण एक अर्ध्या तासांनी मी फ्रीजमधून काढलं होतं बाहेर. तुम्ही बघू शकता मस्त अशी आपली वडी सेट आहे, तयार आहे. तुम्हालाही माझ्या भावाने केलेली रेसिपी कशी वाटली ते नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा.
चला तर मग बघूयात आता माझी बहीण आणि भाची काय फीडबॅक देते ते.
हम्म, मस्त. ओजस्वी कशी झाली आहे?
छान.
तुला आवडली?
हा.